नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Shegaon जिल्हा परिषद गटाचे युवा नेते व कुंभारी येथील सामाजिक कार्यकर्ते नाथाभाऊ पाटील यांनी या संपूर्ण गटातील शेकडो महिला व पुरुषांना देवदर्शन घडवून आणले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. राज्य परिवहन महामंडळाच्या अनेक बसमधून शिखर शिंगणापूर, खरसुंडी, गोंदवले शुक्राचार्य या धार्मिक स्थळांना अनेक भाविकांना दर्शन घडवून आणले आहे. नाथाभाऊ पाटील यांनी या परिसराचा कायापालट करण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. विविध विकास कामामध्ये व नागरिकांच्या नेहमीच मदतीला ते धावून येतात. त्यांनी अशा पद्धतीचा धार्मिक व आध्यात्मिक उपक्रम या संपूर्ण परिसरातील जनतेसाठी राबवल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनीही नाथा पाटील यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले असून नागरिकांच्या व तालुक्यातील जनतेच्या हितासाठी अशा पद्धतीचे उपक्रम राबवले जावेत व त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे आवाहन आमदारांनी केले आहे.